माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला उमेदवारी घोषित केल्यानंतर अत्यंत असं स्फोटक असं वातावरण एकदम पिक्चर चेंज होऊन गेलेलं आणि या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी सुजातजी आंबेडकर साहेबांनी माऊलीने आमच्या विश्वास आमच्यावरती दाखवला आज तेरा वर्ष मी शिवसेनेमध्ये काम केलं चौतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये काम केलं सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून नांगरे पाटला बरोबर मी बाहेर पडलो तेरा वर्षामध्ये या ठिकाणी काम करत असताना आपल्याला माहिती आहे सात वर्षापासून हे अन्नछत्रालय दोन वेळेला आपण चालवतो कोरोनामध्ये जी महा महाभयंकर मारामारी संकट आला होता तुमच्या आमच्या जीवाशी खेळ होता माय माऊलीला बचत गटाला जगणं मुश्किल झाला होता अशा वेळेला या ठिकाणी अंधळकर आलाय आणि माझ्या सर्व शिवसैनिकांनी एका शिवसैनिकाचा जीव त्या ठिकाणी सागर कलमन करता त्यात गमावावा लागला अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही जनतेच्या जीवाला कोणी धोका पोहोचेल असं कृत्य आम्ही करू नाही या ठिकाणी रोज साडेसात क्विंटलचा तांदळाचा भात सांबार सहाशे सकाळी चहा संध्याकाळी चहा बाहेरचे ते परांडा असेल डोके असेल उस्मानाबाद असेल लातूर असेल बाहेरच्या तालुक्यात ऍडमिट लोक पेशंट होते काही खिशात पैसे होते बाहेर संचारबंदी होती कोण खाऊ घालत होता लोक गावामध्ये कुणाला येऊ देत नव्हते अशा वेळेला आम्ही त्या त्यांच्या ठिकाणी जवळजवळ साठ सत्तर आमचे कार्यकर्ते रात्र देवास झाडत होते सात क्विंटल साडेसात हजार डबे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही पोहचवत होतो मायमावलीचा प्रश्न आला फायनान्स कंपन्या जगू ना फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आमची पाठ तोपाटली नंतर आरबीआय आणि गव्हर्नमेंट न जी आर रिकव्हरी बंद केली माझ्या माय मावलीचा संपूर्ण महाराष्ट्रातला त्रास गेला या भगवंत नगरीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात आपण पाहतोय धाराशिव उस्मानाबाद मध्ये जे उमेदवारी दिली जाते उमेदवार ते आमचेच आहेत तोही जिल्हा त्यांचाच आम्हाला खासदारकीच प्रतिनिधित्व करायचं आहे पण कांबळे साहेबानंतर किंवा पूर्वी बार्शीला प्रतिनिधित्व मिळालं नाही बार्शी तिथं सरशी पावणे तीन लाखाच्या पुढे मतदान या ठिकाणी आहे वीस लाखाच्या आसपास सगळं मतदान आहे बारा तेरा लाख मतदान होत आहे आणि या ठिकाणी माझ्या वंचित बहुजन आघाडीचं जे मतदान आहे ते हुकमी मतदान एक शिक्का आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मिळणार मतदान यानंतर या ठिकाणी लिंगायत समाजाचं मतदान मी लिंगायत उमेदवार अठ्ठेचाळीस मध्ये कुणी दिलेला नाही म्हणून समाज पेटून उठलेला आहे आमचे सगळे गुरुवारी पेटून उठलेले आहे आणि त्यामुळं साडेपाच लाख मतदार हा लिंगायत आहे त्यानंतर आमच्या बार्शीचा पावणे तीन लाख मतदार आमच्या साडेचार लाखाच्या आसपास बौद्ध समाज आणि आमचा मतदार त्यानंतर आरपीआय सुद्धा आमच्या बरोबर आहे सगळे गट त्यांचे आमच्या बरोबर आहेत तुम्हाला माहिती आहे सगळीकडे माताडी संघटना माझी आहे गँगवार मुक्त पुणे भयमुक्त पुणे सगळे ते आमच्या बरोबर आहेत वाळू सगळे चौदा संघटनेच्या माध्यमातून दहा लाख मुलं टचमध्ये आमच्या आहेत आता हे इलेक्शन युवकांनी हातात घेतलेलं आहे आता खरा पैलवान त्यांना रंग दाखवायला या ठिकाणी मैदानामध्ये आंधळकरच्या रूपाने आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उतरलेला आणि मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी काम करत असताना तुम्हाला माहिती आहे जनतेचे अनेक प्रश्न आहेत तिथनं पुण्यात न निघालो तर तीन फोन झाले माझे कुठं गाडी हडवली मला कुठं माझी मुलगी हरवली मिसिंग द्यायला हडपसर राहिलो असे शंभर प्रश्न दिवसाला आम्ही सोडवतो आणि तुम्ही मात्र काहीतरी काय झालं माझी का स्टेप निधी गेले कुठं काय झालं कुठं यशि जागाच भरतून देतो हे काय खासदारचं काम नाही तू काय निधी आमच्या वारशीला दिला काय आमचा उत्कर्ष केला आता ते आमदार असतील आमचे माझे आमदार असतील यांच्याबद्दल सगळे माझे आहेत आता सगळ्याची कटोत आम्ही सोडून दिली आहे एकही शब्द त्यांच्यावर मला बोलणार नाही कारण त्यांनी मला आता मदत करावी लागणार आहे दोन हजार चौदा साली राजाभाऊ राऊतांच्या बरोबरीनं मी उभा राहिलो आहे भाऊ म्हणून प्रचार केलाय त्याची परतफेड तुम्हाला आता करावी लागणार आहे त्याचप्रमाणे दिलीप सोपोल साहेब एवढा मोठा माप माँद दोन लाखाचा आला होता सभा घेऊन माझा हक्क होता तिकिटावरती तुम्हाला मी जाहीर पाठिंबा दिला सोपल साहेबाचं सुद्धा कर्तव्य आहे की आता बार्शी कराला न्याय दिला पाहिजे त्याचप्रमाणे बारबोले साहेबांच्या सुद्धा जे आहे अठ्ठावीस नगरसेवक नगराध्यक्ष भाऊसाहेब आंबेडकरांच्या आझाद चौकातल्या सभेनंतर निवडून आलेल्या आहेत शिवसेनेमध्ये आणि त्यानंतर तुमचा मुलगा उपनगराध्यक्ष झाला याची आठवण सुद्धा तुम्हाला ठेवावी लागणार आहे माझ्या माय मावले माता भगिनी पंचवीस पंचवीस हजाराचे मोर्चे आम्ही काढले आम्हाला विकासाच्या दृष्टीकोनातनं रेल्वेचे काय प्रश्न असतील पाण्याचा आमच्या धाराशिवला प्रश्न आहे पाणी एकोणीस टीएमसी पाणी माझा साखर कारखाना सावरगावला होतोय तो कारखाना डॉक्टर राव आंबेडकरांच्या ह्याच्या खाली आशीर्वादाने आम्ही तो पाच हजार टन क्रशिंगचा कारखाना या ठिकाणी लवकर सुरू एकोणीस टीएमसी पाणी त्या ठिकाणी पडणार आहे माझ्या धाराशिव मराठवाडा विदर्भ या ठिकाणी त्या पाण्याचा भोग जाणार आहे मला मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणायचे आहेत आमचा तुम्हाला माहिती आहे एकच भाऊसाहेबाची ताकद दिल्लीत गाजली सगळं पलटे करून टाकेन सगळा टाकेल चांगला आम्ही या ठिकाणी आज तर मला इतिहास घडवला ज्याने घटना घडवली ज्याने जगण्याचा अधिकार आम्हाला दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातवाचा आशीर्वाद मला आहे त्यामुळे आता काय अडचण कशाची मला राहिलेली नाही आणि त्या दृष्टिकोनातनं इथं साम धाम काय म्हणतात धामचा विषय नाही साम आणि दंड हे सगळं करायची ताकद आमच्यामध्ये आहे कुणीही आमचा नाद करू नये कारण आता तर सगळं काय म्हणतात त्याला सगळं पंजाब आमच्यापाशी आहे आणि त्यामुळं म्हणजे माझे सगळे शिवसैनिक माहिती आहे तिथली धनुष्यमानाची जागा होती तिथले पारंपरिक हा मतदारसंघ होता तो धनुष्यमानाचा आज तिकीट कुणाला द्यायला पाहिजे तुम्हाला माहिती आहे आज त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला एक एका घरामध्ये तुतारी चालते दुसरं तिथं कमल चालतंय तिसरं आता घड्याळावरती ताई आमच्या भगिनी उभा राहत आहेत आणि चौथा मुलगा कुठं आता सेनेत होता कोणतरी म्हणलं पण नाही पण असं तीन तीन जर पथ काय म्हणतात सगळे म्हणजे या हेच आंबेडकर साहेबांनी ओळखलेलं आहे की समाज ज्याची मातब्बर आहेत जे या ठिकाणी आमच्यावरती दादागिरी गुंडगिरी पैशाच्या जीवावरती हे राज्य करतायत त्यांना इथनं आहे आणि वंचित सगळ्या बहुजन समाजाला सत्तेमध्ये आणायचं आहे हेच आंबेडकर साहेबांचं स्वप्न आहे आणि त्या दृष्टीकोनात तुम्हाला माहिती आहे आज आपल्याला माहिती आहे नोकरी महोत्सव साहेब घेतले पाच हजार तीन वेळा नोकरी महोत्सव झाले नोकरी महोत्सव काय आहे बार्शीला माहित नव्हता फक्त पोलिसांच्या मुलासाठी नोकरी महोत्सव संदीप पाटील होते दोन दोन हजार तेरा पोर्ण आपण नोकऱ्या दिल्या महिलांचे बचत गट असतील ते फोडले त्यानंतर अन्नदान रक्तदान सगळे कार्यक्रम सामुदायिक काय केलं नाही तेरा वर्षामध्ये साहेब आणि तेरा वर्ष कष्ट काय म्हणतात त्याला त्या शिवसेनेमध्ये करा कष्ट आणि खावा उष्ट या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी राज केलं जात आहे हा आरोप आहे आमचा माझे मुख्यमंत्री काय म्हणतात साध्या सरळ स्वभावाचा सर, सर माणूस आहे पण मी मुख्यमंत्र्यांना बोललो तुम्ही चार चार पाच पाच सहा फोन माझ्या भाऊसाहेब कर, कर, करता केले आम्हाला न्याय पाहिजे साहेब आम्ही कायद्याने चालणारी माणसं आहोत आमच्यावर अन्याय सरकारी अधिकारी करतात मग ते कुणी असतील त्यांना माझं या ठिकाणी चॅलेंज आहे त्याच दिवशी आंबेडकर साहेबांनी सांगितलं साहेब मी पर्सनल काळजी करायची नाही माझ्यावर कारवाई अमक काय करायचं ते कर हा विषय नाही पण या वेळेला बार्शी तालुक्याचा आणि माझ्या मतदारसंघ या ठिकाणी धाराशिव उस्मानाबादचा झेंडा हा दिल्लीत फडाकल्याशिवाय राहणार नाही Yeah! ते बजरंग बलीचा हा सेवक आहे आता आलो तर मी हनुमान चालिसा बोलले सकाळी पहाटे उठून अकरा वाजता बोलतो बजरंग बलीचा तू काय राजे अपमान केलेला आहे आणि ओमराजे आणि तुम्ही अपमान केला रामाचा अपमान केला पंतप्रधान मोदीला म्हणजे इतकं त्यांनी शिवसेना साहेब फोडायचं पाप या ओमराजे निंबाळकर न केला या ठिकाणी आमची सगळी शिवसेना फोडली तर ता, काय तालुका प्रमुख आमक इतकं मोठं अन्नदान चालतंय पण ह्या ऑफिसला त्यांनी यायचं नाही अशा पद्धतीचं राजकारण केलं हे पाप तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याची काळजी करायची नाही दोन्ही आम्हाला समान आहेत आता काही आपोआप पसरवतात मला लय फोन आले लय फोन आले मला म्हणले तुम्ही तुमच्या उमेदवारी म्हणा अमके अमक्याला नाव घेणार नाही अमक्याला नुकसान होईल अमक्याचा फायदा होईल आर दोघाचाही नुकसान होणार आहे निवडून येणार मी यामध्ये अडचण काय आणि त्यामुळं यांनी काही बघायचं नाही विक्रमी मता आणि आम्ही निवडून येणार सगळ्यात चंग पाता आठवडा झाला मी फिरतोय सगळीकडे इतका उत्साह आहे अंडरग्राऊंड करंट आहे सगळ्याला काही लोकांना भीती आहे तिकडे सुद्धा मी बघितलंय पुढे यायला मागे यायला फोटो द्यायला घाबरतात पण आता एक सिंगम अधिकारी तुमच्या बरोबर आलाय कुणाच्याही बापाला द्यायचं कारण नाही कायद्यानं चालायचं आणि कायद्यानं कोण आडवा आला तर त्याला आडवा कायद्यानंच करायचा एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि जे माझे पदाधिकारी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे आहेत शिंदे साहेब आहेत जिल्हाध्यक्ष धाराशिव यांचे अतिशय महत्वाचा रोल त्या ठिकाणी राहिलेला आहे पुन्हा प्रवीण जे आहेत जी जाधव साहेब आहेत त्यानंतर रेखाताई ठाकूर अतिशय सोदोळा आमच्या भगिने एकच फोन केला ते म्हणले तुमचा डाटा बघूनच आम्ही इथं ह्यां काय मतदार झालं हे झालोय काय नाही तुमच्याकडे आणि का <laughs> तुमच्याकडे दुर्लक्ष केलं ते म्हणलं आम्हाला माहित नाही आणि त्याबद्दल जे अशोक जी हिंगे साहेब डॉक्टर शहाजी चंदन शिवे सर या ठिकाणी अतिशय पहिल्यांदा मी वंचित आघाडीला इतकं मानतो प्रत्येक गावातनं तालुक्यातनं जिल्ह्यातनं फोन आहेत साहेब तुम्ही फक्त आमचा नंबर सेव्ह करा कधी तुम्ही येणार औषध मुस्लिम समाजाचा आपला अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं तीस इथं बुथ केंद्र आहेत तीसशे तीस ठिकाणी दहा दहा लोक तीनशे लोक नेमलेत मला हो तीनशे लोक नेमले आणि त्यामुळं धनगर समाज सगळे समाज मूळ म्हणजे या ठिकाणी जरंगे पाटील आणि आंबेडकर साहेबांचं सा, आणि संभाजीराजेंच सुत जमत हे सुत जमलेलं आहे आणि पुढे तिसरा पर्याय या महाराष्ट्राला आमची ही संघ काय म्हणतात वंचित बहुजन आघाडी संभाजीराजे धरंगे पाटील दिल्याशिवाय राहणार नाही धरंगे ना। पाटलांच्या माध्यमात तुम्हाला माहिती आहे एक मराठा लाख मराठाचा देशव्यापी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे अजून काय इथं काय राहिलंच नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे या आता पलताभोई थोडी झालेली आहे त्यांनी काही प्रचार करू दे कुणाचं नुकसान विकसान काही ते असं उभा केलं तसं उभा केलं आणि अजून सांगतो लोखंडे साहेब माघार आमच्या आयुष्यामध्ये होणार नाही माझी जप्ती काढू दे निराव करू दे घर विकू दे काय करायचं ती राहणार कारण घटनेनं दिलेला अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मला आहेत आणि त्याच्या आशीर्वादानच म्हणूनच मला माझं सुद्धा बी आर आंधोळकर नाव आहे बी आर आंधळकर आणि बी आर आंबेडकर <laughs> मी त्यांच्या पायाची धुळा आहे पण त्याच करता माझं नाव बापांनी सुद्धा असं ठेवलं असतं त्यामुळे आणि छत्रपती शिवरायाच्या मी छत्रपतीचा पुतळा साहेब मध्ये मी उभा म्हणजे आमच्या लोकांनी उभा केला सगळे पळून गेले कुठला पुढारी आला नाही फक्त भाऊसाहेब आंबेडकर माझा दीपक भैया रात्रभर जागा होतो सहा एसआरपी गाड्या सगळ्या पोलीस बंदाच माघारी पाठवून दिला आम्ही काढू देत ना चाल काय करायचं ते का गुन्हा आहे का रेकॉर्डवर गुन्हे दाखल कर मला आरोप आहे कर आणि मी त्याला चाळीस हजारचं संघटन आहे पोलिसाचं गुंडगिरीचं सगळं संघटन आहे आपल्याकडे चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी यामुळे कुठंच काळजी करायची नाही असं एवढं सांगतो आणि विजय आमचा निश्चित आहे पुढे काहीही पसरव द्या आणि अर्ज करणारा तर विषयच नाही त्या आमच्याचा काय दूर होमराजेला राजेला माझा फटका बसल मल चा मल मला माहित नाही आणि आमच्या भगिनी ताईला फटला कुणालाही फटका बसू दे मला माहित नाही दोघालाही फटका बसणार भाऊसाहेब आंधळकर दिल्लीच्या त्याला जाणार आहे आणि जसं अमित शहा साहेब गृहमंत्री आहेत माझं स्वप्न मला वाटतं आमच्याकडे फौजारच्या परीक्षेला या ठिकाणी नापास होतो फौजारच्या परीक्षेला एमपीसीला पोरगा नापास होतो पण युपीसी ला आय एसच्या आयपीएसच्या परीक्षेला पास होतो तसं माझं झालंय आमदारकी मला नाही दिली मला खासदारकी द्यावेच लागणार त्यामुळं केंद्रामध्ये सुद्धा गृहमंत्र्याचं पोस्ट आहे आणि मग त्यामुळं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव स्वामीनाथन आयोगाचा प्रश्न या ठिकाणी लाईट आम्हाला सकाळी सहा ते संध्याकाळी सहाच्या पर्यंत मिळले पाहिजे माझ्या महिला भगिनी बचत गट घात त्यांना दराने या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे पूर्वीचे त्यांच्याकडे असलेले कर्ज दोन लाखापर्यंत महिलांचं माफ झालं पाहिजे साहेब पंचवीस हजाराचे मोर्चे काढले हजार आणि त्यामुळं हे संघटन जे महिला भगिनी माझ्या आहेत त्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत विक्रमी मतानी तुम्ही स्वप्नातही बघायचं नाही आणि मला अशी विनंती इथल्या नेत्यांना करायची आहे की तुम्ही जरा शांत राहा तुम्ही गडबड काय करू नका वेळोवेळी तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे आणि तुम्ही आता मदत म्हणजे तुमचा बारशीचा सुपुत्र जर तिथं देशाच्या याच्यावर जात असेल तर तुम्हाला कुठं काय कळ लागते त्याचं काय कारण आणि मी तुम्हाला तुमच्याकडे मी लक्ष देत नाही बारशी तुमच्या म्हणजे बार्शीचा विकास करणार पण तुमच्या राजकारणात मी लक्ष देणार नाही त्यामुळं बरं झालं तुमची पिढा गेली असं तरी मला आशीर्वाद अनेक आरोप प्रत्यारोप केले साहेब कसले गुन्हे काय सांगितलं तिथं आंबेडकर साहेबांना सुद्धा पण साहेबांना मीच सांगितलं होतं की साहेब असं तसं ते ऑडिओ व्हिडीओ कुटुंबरण काय ते असलं कशा नाही कुणाच्या मध्ये किती कुणी काय करायचं ते करू द्या त्यामुळं आपण डिस्चार्ज झालेला नाही मोठे मोठे वाघ आपण आखाळलेले आहेत त्यामुळं नाही ना शेतकऱ्याचा पोरगाय साहेब सकाळी सकाळी टुकडे खातो उकाळ्या मध्ये आणि मी लाईव्ह टाकतो दहा हजार घेऊन जातात बरोबर नाही आणि माझी रेसिपी काय बघून लोक पुन्हा खायला लागले ते असं आहे विनोद जी त्यामुळं पत्रकार आमचे आता एक विनंती अजून करतो माझ्या पत्रकार बांधवांना बार्शीतल्या विशेष करून तुम्ही तुमची नाराजी सोडून द्या दोन्हीच कुणाचं ऐकायचं आता काय ते उभा नाहीत राहू तुभा नाही ना सोपन उभा नाही का बार बोलले नाही त्यामुळं तुम्हाला त्यांचं ऐकायचं काय करणं आता माझी स्पर्धा तिकडे त्या दोन यांच्याशी चालू आहे त्यामुळं तुमचा आशीर्वाद राहू द्या तुम्ही चौथे खांब आहात तुम्ही हिरोला झिरो झिरोला हिरो करू शकता एवढं लक्षात ठेवा कधी मध्ये काय कमी पडेल तर काही इलाज नाही बोलणं करताना करताना फोन काहीतरी असं होईल परंतु ते राग न मनात ठेवता तुम्ही प्रेम करा पण तुम्हा तुम्ही आमच्या हातात बारशी करायची आहे इतिहास देशाचा बदलायचा देशाचा याचा अर्थ जो आवाज तुमचा खालच्या सामान्य जनतेचा आहे तो मध्ये माझा ते वांजळे माझ्या पडायचा आमदार तसाच माईक उचलून मी ठरणार तिथंही त्याची काळजी करायची नाही त्यामुळे मला म्हणून आणि मी परत एकदा डॉक्टर प्रकाशजी आंबेडकर साहेब सुजातजी आंबेडकर साहेब तिथले कोले साहेब बाकीची मंडळी असेल नाव विसरती मी नवीन अजून सगळ्यांचा मी आभारी आहे आणि हे अजून सांगायचं आहे बहुजन वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ तुम्ही संकोचित करू नका वंचित बहुजन आघाडी साहेबांची परवानगी घेतली नाही तरी बोलतो वंचित बहुजन आघाडी फक्त काय म्हणतात त्याला दलित बांधवांसाठी आहे असं नाही दलित वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ असा आहे की कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो ज्याच्यावर अन्याय होतोय जो वंचित आहे समाजा घटकापासून त्या सगळ्या वंचितांना आंबेडकर साहेबांनी एकत्र केल्या हिंदू असो मुस्लिम असो सगळे दलित असो मुस्लिम बांधव वंचित आघाडीचे अध्यक्ष आहेत मराठा बांधवाला आता या ठिकाणी तिकीट आपण दिलेलं म्हणजे कुठल्याही पक्षात असला त्याच्यावर अन्याय होत असला की तो वंचितचा आमचा आहे मग सेनेतला असू दे काँग्रेसचा असू दे राष्ट्रवादीचा म्हणजे वंचित घटक सगळ्याला एकत्र हेच वटवृक्ष आंबेडकर साहेबांचं वाढणार आहे आणि त्याची त्या ठिकाणी रुजली जाणार आहे आणि देशाला पुढे परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कायद्याचं राज्य या ठिकाणी निर्माण करण्याची ताकद प्रकाशजी आंबेडकर साहेबांमध्ये आहे मी कधीही कुणाची काय म्हणतात ही करत नाही स्तुती करत बसत नाही काम बघायचं त्यांनी मला काय असेल ती शाबासकी द्यायची पण खरंच मी पाहिलं एक दहा तास सुद्धा लागले गजानन महाराज दर्शन घेऊन यायचं टिक्लेअर राहतात अशी परिस्थिती आहे मग त्यामुळं मी सगळ्या तुमचा ह्याचा ऋणी आहे जे आहे ते लाईव्हच दाखवा नुसतं रेकॉर्डिंग करू नका आणि त्या पद्धतीनं ते सगळीकडे पाठवा समाजापर्यंत ते पोचलं पाहिजे प्रिंट मॉडिया इलेक्ट्रॉनिक तुमच्यावर विश्वास लोकांचा आहे आणि त्यामुळं ते पाठवा आणि आता तरी तुम्ही हे बंद करा आता इथं काय करायचं लिहा आम्हाला काय देणे नाही तर तीच दोघं तीस दोघांची पारंपरिक काय लढाई अमकी लढाईला सोडून देणार आता त्याच्याशिवाय काय दुसऱ्यांनी काय पुढारपण करायचं नाही का तुम्ही सांगा ना आणि आता काय करतो हे काय करतो या दोन काय म्हणतात भावाभावाची जे भांडणं चाललेली आहेत ते भावाभावाची भांडणं पार काय झालं ते आता मर्डर झाले अमकं झालं शिक्षा झाली अटक झाले अमकं झालं हे सगळं मिटवायला भाऊसाहेब बांदेडकर इन्स्पेक्टरची गरज आहे त्यामुळे तिथं गेल्याशिवाय मी खासदार झाल्याशिवाय ती मिटणार नाही सगळंच मिटवून टाक तुम्ही समाजाच्या बाजूला बसा तुम्ही फक्त बघत राहा आता आम्हाला सर्वसामान्य जनतेला राज्य करू द्या वंचिताचं राज्य घेऊ द्या एवढंच आमचं म्हणणं आहे जय भेम जय महाराष्ट्र अर्ज रामनवमी आता एक त्यांचे जे दोघं आहेत त्या दोघांच्या नंतर माझा अर्ज असणार आहे त्यांची जेवढी भेट असेल त्याच्या डबाल गर्दी केल्याशिवाय राहणार ते पण फक्त फक्त आणि फक्त माझ्या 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 लोकसभा मतदारसंघातलेच लोक असतील बाहेरचे नाही आता यांना माहिती आहे कुठे गाड्या पाठवतात तर कुठं कोण लोकांतात हे सगळं माहिती आहे आम्हाला त्यामुळे माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे माझ्यावर माय माऊली प्रेम करणारी आहे फक्त कुठल्याही आमिषाला म्हणा किंवा ह्याला बळी पडू नका दोन दिवस उपवास करा माझ्यासाठी पण मतदान वंचित बहुजन आघाडीला करा एवढंच सांग आ, या संदर्भात शिंदे साहेब शिवसेनेसाठी माझ्यासाठी असं म्हणता येणार नाही परंतु शिवसेनेला ती जागा सोडावी आता परिस्थिती माझ्या मुख्यमंत्र्याची तत्काल माझेच मुख्यमंत्री आहे समजा सेनेचे मुख्यमंत्री नसतो सगळ्याचा मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्याची अवस्था अशी झाली की जे खासदार आहेत त्यांना तुम्ही नाही त्याच्यात लावलेत बघा किती हतबलता आहे तिथं मग ते हे तर आपल्या वाट्याला दिल नाही म्हणले आम्ही भांडलो ते भांडले की आमचं पारंपरिक आहे हे धनुजा धनाजी मी म्हटलं होतं धनाजी सावंतला तिकीट द्या त्याचा परिणाम काय हो मी सांगतो कुणाला तरी द्या ना शिवसेनेला परंतु ते देत नाही आणि त्या पद्धतीने ते पुढे गेले आणि आम्हाला या ठिकाणी माझ्या आयुष्याला कलामी देणार ॲडव्होकेट आंबेडकर साहेबांनी मला माझ्यावर आशीर्वाद दिलाय ऋण मी कधीही विसरणार नाही आजपर्यंत म्हणतो ना नुसतंच कष्ट केलेलं आहे मला पद किंवा व्याज आमक पैसा हा आहे पण मला खोटे आरोप चालत नाहीत मी मला तुम्हाला माहिती आहे वसंडा वगैरे घेऊन आम्ही लागलो हा विषय वेगळा आहे हाऊस मध्ये हे असं बोलणं बरं नाही पण तरी लय वेळा बोलणं तो विषय नाही आपण वाईट बोलत नाही सत्य घेत नाही तरी सुद्धा मी घाबरलो नाही तीनदा सस्पेंड झालो सातदा बंद झाले दहा वेळेला एकाच खुर्चीवर पीआय म्हणून अभिमन्यू पवारला विचारण्यात आले की वंचित कडून भाऊसाहेब आंदळकरांना उमेदवारी देण्यात आली तर ती म्हणले की आमच्याकडे ब्रँड आहे तर त्या संदर्भात आपण अहो ब्रँड इथं आंधळकर आहे स्वतः तिकडला ब्रँड का कसला ब्रँड आहे हा त्या ह्याचा विश्वासघात केला आमच्या काय त्या बसवराज पाटलांचा आम्हाला वाटत होतं त्याला दिल्यावर त्याला देतील इथं विश्वासघात अभिमन्यू पवार साहेबांनी केला त्यानंतर तिथे काय द्या अर्चना ताई पाटील चाकूरकर पाटील ते घेतल्यावर आम्हाला वाट होतं अजून देतात काय मतावर डोळा ठेवून एवढं मतदा नाही तर लिंगायत द्या पण तिथं सुद्धा त्यांना घातलं गळ्यात गा तुमच्या बांधली की संपला तुमचा खेळ अशा पद्धतीचा आहे अभिमानी पवार साहेबाला या ठिकाणी खरं तर बसवराज पाटील वर गेले असते ते ह्याचा रस्ता रिकामा झाला असता तर त्यांनी ते तसं केलं नाही त्याचं काय खेळ आहे मला माहित नाही आणि बस त्या काय अभिमानी पवार साहेबाला माझं सांगणं आहे आयुष्यामध्ये माझे आमदार विश्व काय बस शिवशंकर आप्पा उडगे होते आता ते ह्या जगात नाहीत ते माझ्या सासूचे भाऊ होते आता किरण समजा आहेत हे तर ते भाजपमध्ये ते त्यांचं काम करतात त्यांचं त्यांचं करत तो प्रश्न नाही पण कसं सगळीकडे ताकद आमची आहे अभिमान्यू पवार साहेब अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे आणि चांगले व्यक्तिमत्व आहे परंतु त्यांना म्हणावा ब्रँड खरा आंदोलन करा फायर ब्रँड आहे शिंगला आहे ब्रह्मास्त्र आहे याचा नाद तुम्ही करायचा साहेब आपण शिंदे सरकारमध्ये चांगलं